शासकीय वसुली प्रकरणांची तातडीने पूर्तता, उपविभागीय दंडाधिकारी अंजली शर्मा यांच्या अध्यक्षतेखाली बैठक. सविस्तर वृत्त असे की, शासकीय वसुलीची प्रगती जलद करण्याच्या दृष्टीने आज उपविभागीय दंडाधिकारी अंजली शर्मा यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली. सर्कल अधिकारी, तलाठी तसेच विविध विभागांतील अधिकारी उपस्थित असलेल्या या बैठकीत प्रलंबित वसुली प्रकरणांचा सविस्तर आढावा घेण्यात आला. उपविभागीय दंडाधिकारी शर्मा यांनी वसुली प्रक्रियेत गती आणण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना स्पष्ट व काटेकोर निर्देश दिले. प्रकरणांची नियमित समीक्षा, प्रत्यक्ष प्रगतीचा सातत्याने पाठपुरावा आणि नागरिकांसोबत प्रभावी संवाद ठेवून वसुली प्रक्रिया सुलभ करण्यावर त्यांनी विशेष भर दिला. बैठकीतील प्रमुख निर्देश: प्रलंबित शासकीय वसुली प्रकरणांचा तातडीने व सखोल आढावा घ्यावा. वसुली प्रक्रियेत कार्यक्षम व नियोजनबद्ध पद्धतीचा अवलंब करावा. प्रत्येक स्तरावर नियमित फॉलो अप करून प्रत्यक्ष प्रगतीबाबत SDM कार्यालयास माहिती द्यावी. नागरिकांशी संवाद वाढवून प्रक्रिया अधिक पारदर्शक व सुलभ करावी. यामुळे उपविभागातील शासकीय वसुली प्रक्रियेला नवीन गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. SK public voice न्यूजसाठी नंदुरबार शहर प्रतिनिधी समीरा सय्यद यांचा खास रिपोर्ट.